श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री मातपिताभ्यो नमः. श्री गुरुचरणकमलभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण जय जय नवलकिशोर जय गोपीजितचोर प्रभो जय जय माखन चोर. गोपाल कृष्ण भगवान की जय. पुंडलिकावरदर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. मागच्या भागात आपण पुरंजन आख्यान पाहिलं. आता या भागामध्ये आपण पंचम स्कंदाला सुरुवात करत आहोत. या भागामध्ये आपण प्रियव्रताचं चरित्र याची कथा श्रवण करणार आहोत. प्रियव्रतो भागवतम आत्मा राम कथम मुनी ग्रहेरमतयनमूल कर्मबंध पराभवः. इथं परीक्षित राजा शुकदेवांना प्रश्न विचारतात की हे हे मुनी, प्रियव्रत राजा हा महान भगवत भक्त होता, तरी सुद्धा तो त्या कर्मबंधनाने का बांधला गेला? तो तर आत्माराम होता, तरी सुद्धा या या संसार बंधनामध्ये तो का बांधला गेला आणि हे जी गृहस्थ आश्रमात आहे तो का रमला, असा प्रश्न परीक्षित राजानं शुकदेवांना विचारलं. त्यावेळेस शुकदेव प्रियव्रताची कथा सांगू लागले. स्वयंभू मनूला दोन पुत्र होते. एक होतं प्रियव्रत आणि एक होतं उत्तानपाद. उत्तानपादाचा आपण चरित्र ध्रुव ध्रुव चरित्रामध्ये पाहिले. प्रियव्रत हा महान भगवत भक्त होता. नारदांच्या उपदेशानुसार त्याला परमार्थ तत्वाचा बोध झाला होता. त्यामुळं त्याचं मन संसारात रमत नव्हतं आणि त्यांच्या वडिलांना म्हणजे स्वयंभू मनूला असं वाटतं की आपल्या मुलानं हा जो संसार आहे हा वाढवावा, या संसाराची वृद्धी करावं. पण प्रियव्रताचं मन काही रमत नव्हतं, म्हणून प्रियव्रत हा एका पर्वतावर गेला. तिथे त्यांना नारद उपदेशच करत होते. त्यावेळेस मनु महाराजांनी ब्रह्मदेवाला सांगितलं की प्रियव्रताला लग्न करण्यासाठी तुम्ही प्रोत्साहित करा, उपदेश करा. म्हणून ब्रह्मदेव मनु महाराजांच्या सांगण्यानुसार प्रियव्रतांजवळ आले. गंधमादन पर्वतावर जिथे नारदांनी प्रियव्रत हे उप चर्चा करत होते, त्यावेळेस ब्रह्मदेव तिथे आले आणि प्रियव्रत आणि नारदांनी ब्रह्मदेवाचा सत्कार केला, त्यांची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली आणि नमस्कार केला व म्हणाले, आमच्या सत्संगामध्ये ब्रह्मचारी राहावे, संसाराच्या झंझटीत पडू नये, हा विषय चालू होता. आम्ही संसारामध्ये पडू नये, आम्हाला ब्रह्मचर्य पाळा, ब्रह्मचारी काय असते हे सगळं आम्ही इथं चर्चा करत होतो, त्यामुळे हा आमचा विषय चालू होता. ब्रह्मदेव म्हणाले, भगवत प्राप्तीसाठी गृहाश्रमी बनणे अत्यंत आवश्यक आहे, त्यामुळे पुढचं योग्य मार्ग तुम्हाला मिळत नाही.
गृहस्थाम गृहस्थाश्रमात राहून सुद्धा तुम्ही परमात्म्याची प्राप्ती करून घेता येतं आणि परमात्म्याला प्रसन्न करून घेता येतं. म्हणून हे प्रियव्रता, तू लग्न कर आणि वडिलांच्या सांगण्यानुसार तू हे संसार चालव. ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार प्रियव्रताने लग्न केलं. विश्वकर्मा प्रजापती बर्हिष्मतीशी एक आणि दुसऱ्यांच्या नावाचा उल्लेख आला नाही. मग एके दिवशी प्रियव्रतानं असं पाहिलं की भगवान सूर्य सुमेरू पर्वताची प्रदक्षिणा प्रदक्षिणा करीत असताना पृथ्वीचा अर्धा भाग प्रकाशात आणि अर्धा भाग अंधारात अंधारात असतो, अंधार पडतो. त्याला जेव्हा हे समजले, त्याला हे आवडलं नाही. तेव्हा भगवंतांच्या उपासनेमुळे अलौकिक प्रभावशाली अशा त्याने मी रात्रीचा सुद्धा दिवस करीन असे ठरवून सूर्याप्रमाणेच वेगवान व तेजस्वी रथामध्ये तो बसला. तो बसल्यावर जणू असं काय वाटत होतं की जणू दुसरा सूर्यच. रथेन ज्योतिर्मयेन रजनीमपि दिनम करिष्यमिति, मी या रथात बसून रात्रीचा सुद्धा दिवस करेन असा त्याने मनाशी निश्चय केला. आणि अशा रीतीने सूर्याच्या पाठोपाठ त्याने पृथ्वीच्या सात प्रदक्षिणा घातल्या. प्रियव्रताने त्याने सात दिवस त्याने रात्रच होऊ दिली नाही, अखंड दिवसच. ब्रह्मदेवाने ज्यावेळेस त्याला समजावून सांगितलं की हे कालचक्र आहे, हा कालक्रम आहे, त्यावेळेस भगवंताने केलेली प्रत्येक गोष्ट ही उपयोगाची असते हे त्याला ब्रह्मदेवाने समजून सांगितलं. जसं दिवस हा उपयोगी आहे तसं रात्रीसुद्धा उपयोगी आहे, कारण रात्रीसुद्धा रात्री रात्रीमुळे सर्वांना विश्रांती भेटते, वनस्पतीची वाढ होते, योग्यांसाठी अत्यंत उपयोगाचे असते. म्हणून रात्र बंद करू नको अशी ब्रह्मदेवाने प्रियव्रताची समजूत घातली. त्यावेळी त्याच्या रथाच्या चाकानी पृथ्वीवर सात खड्डे झाले. तेच सात समुद्र तयार झाले त्या खड्ड्यामध्ये आणि त्यापासूनच सात द्वीप बनले. प्रियव्रताला विश्वकर्मा प्रजापती बरिष्मतीपासून दहा पुत्र झाले. ते पुत्र अत्यंत ज्ञानी होते, विद्वान होते, तसेच विनय संपन्न होते. आई वडिलांना ते प्रिय होते. त्यात ज्येष्ठ पुत्र अग्निद्र होता. अग्निद्र, इद्मजीय, यज्ञबाहू, महावीर, मेधातिथी, सवन, मितिहोत्र, कवी, हिरण्यत आणि घृतरिष्ठ हे दहा पुत्रांची नावं. आपल्या बलाने हे दहाही जण अतिशय प्रसिद्ध पावले. कवी, महावीर आणि सवन हे नैष्ठिक ब्रह्मचारी होऊन गेले व त्यांनी सवन हे नैष्ठिक ब्रह्मचारी झाले व ते त्यांनी संन्यासाश्रम संन्यासाश्रम स्वीकारला. बाकीच्या सात मुलांना त्यांनी सात द्वीप देऊन टाकले. त्यापैकी अग्नित्रास जंबूद्वीप, इद्मदिवास प्लक्षद्वीप, यज्ञबाहू शाल्मली, हिरण्यरतास कुशद्वीप, धृतपृष्ठास क्रोच, मेधातिथी शाकद्वीप आणि मितिहोत्रास पुष्करद्वीप देऊन टाकलं.
जंबूद्वीपाने अग्निद्राने जंबूद्वीपाचे नऊ भाग केले आणि ते आपल्या नऊ पुत्रास वाटून टाकले. अग्निद्र हा प्रजेचे पालन करण्याविषयी धर्मानुसार पालन करत होता आणि आपल्या प्रजेवर पुत्रवत प्रेम करत होता. एकदा पितृलोकाच्या इच्छेने पुत्रप्राप्तीसाठी अग्निद्र मंद्र मंदराचल पर्वताच्या एका दरीत गेला, जिथे अप्सरा लोकांचं निवासस्थान आहे. व एकाग्र चित्ताने ब्रह्मदेवाची त्यांनी आराधना केली, तप केलं आणि ब्रह्मदेवा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने एका अप्सरेला प्रसन्न करून घेतलं, पूर्वचित्ती अप्सरा. व त्या पूर्वचित्ती अप्सरापासून अग्निद्राने अग्निद्रास नऊ मुले झाले. तेच नऊ मुलांना हे नऊ भाग वाटून दिले. त्यापैकी नऊ मुलं म्हणजे नाभी, किंपुरुष, हरिवूर, शिलावृत्त, रम्य, हिरण्यमय, कुरु, भद्राश्व आणि केतुमाल नावाचे हे जे नऊ पुत्र आहेत हे सशक्त शरीराचे होते. अग्निध्राने जंबूद्वीपाचे नऊ भाग विभाग केले व त्यांना तयार करून देऊन टाकले. आणि नावाप्रमाणे त्यांचे नऊ खंड बनवले. नऊ भावांनी मेरूची नऊ कन्येसोबत लग्न केलं. त्यापैकी नाभी राजानं मेरुदेवींशी लग्न केलं. अग्निद्राचे ज्येष्ठ पुत्र नाभिराजानं मेरुदेवी मेरुदेवीसह लग्न केलं आणि नाभीने मेरुदेवी मेरुदेवीसह पुत्रकामनेने एकाग्रपूर्वक भगवान यज्ञपुरुषाचे पूजन केलं व भगवंतासारखा पुत्र मागून घेतला. नाभीला सुंदर आणि सुंदर आणि भगवंताप्रमाणेच सुंदर असा मुलगा झाला. त्याचं नाव आहे ऋषभदेव. इथं ऋषभदेवांचा अवतार झाला. तर या ठिकाणी आपण या कथेला इथे विराम देऊया, इथं थांबूया. पुढच्या भागात आपण ऋषभदेवांचं चरित्र बघू आणि ऋषभदेवांचा अवतार कथान श्रवण करू. ही कशी ही कथा कशी वाटली, संक्षिप्तरित्या सांगितलेली आहे, कशी वाटली मला तुम्ही कमेंट करून, लाईक करून, सबस्क्राईब करून सांगा. पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.